नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 20 सप्टेंबर जागतिक दिन. 20 सप्टेंबर जागतिक स्वच्छता दिन. 20 सप्टेंबर रेल्वे संरक्षण दल RPF स्थापना दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 20 सप्टेंबर 1633 पृथ्वी सूर्याभोवती फिरते असे प्रतिपादन केल्याबद्दल गॅलिलिओवर खटला भरण्यात आला. 20 सप्टेंबर 1857 1857चा राष्ट्रीय उठाव. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी सैन्याने दिल्ली पुन्हा ताब्यात घेतली. 20 सप्टेंबर 1913 वीर वामनराव जोशी यांच्या राक्षसी महत्त्वाकांक्षा या नाटकाचा पहिला प्रयोग मुंबईत झाला. 20 सप्टेंबर 1946 पहिला कान्स चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आला. 20 सप्टेंबर 1973 बिली जीन किंग या महिलेने टेक्सासमधील लॉन टेनिसमध्ये बॉबी रिग्स या पुरुषाचा पराभव केला. 20 सप्टेंबर 1977 व्हिएतनाम संयुक्त राष्ट्रात सामील झाला. 20 सप्टेंबर 1881 अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष जेम्स गारफिल्डचा हत्येनंतर चेटर ए आर्थर राष्ट्राध्यक्षपदी. 20 सप्टेंबर 1990 दक्षिण ऑस्ट्रेलियाने स्वतःला जॉर्जियापासून स्वतंत्र घोषित केले. 20 सप्टेंबर 2001 अमेरिकेने दहशतवादाविरुद्ध युद्ध घोषित केले. 20 सप्टेंबर 2004 एज्युसॅट या उपग्रहाचे श्रीहरिकोटा येथील तळावरून यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. 20 सप्टेंबर 2019 अंदाजे 4 दशलक्ष लोक, बहुतेक विद्यार्थी, हवामान बदलाला तोंड देण्यासाठी जगभरात निदर्शने करतात. 20 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 20 सप्टेंबर 1853 चालालोंगकोर्न थायलंडचा राजा यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 23 ऑक्टोबर 1910.
20 सप्टेंबर 1997, 20 सप्टेंबर 1897 नारायण भिकाजी परुळेकर, मराठी पत्रकार, सकाळ वृत्तपत्राचे संस्थापक संपादक, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचे अध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 जानेवारी 1973. 20 सप्टेंबर 1909 गुलाबदास हरजीनदास गुजराती लेखक, समीक्षक व ब्रोकर यांचा जन्म. 20 सप्टेंबर 1911 श्रीराम शर्मा, भारतीय तत्त्वज्ञानी आणि कार्यकर्ते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 2 जून 1990. 20 सप्टेंबर 1913 वा. रा. कांत, कवी यांचा जन्म. 20 सप्टेंबर 1921 पन्नालाल पंजाबी, क्रिकेटपटू यांचा जन्म. 20 सप्टेंबर 1922 the. ना. गोखले, चरित्र वाङ्मयाचे संशोधक यांचा जन्म. 20 सप्टेंबर 1923 अक्किनेनी नागेश्वरराव, भारतीय अभिनेते आणि निर्माते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 22 जानेवारी 2014. 20 सप्टेंबर 1925 आनंद महिडोल, थायलंडचा राजा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 9 जून 1946. 20 सप्टेंबर 1934 सोफिया लॉरेन्स, इटालियन चित्रपट अभिनेत्री यांचा जन्म. 20 सप्टेंबर 1934 रजिंदर पुरी, भारतीय व्यंगचित्रकार आणि पत्रकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 16 फेब्रुवारी 2015. 20 सप्टेंबर 1944 रमेश सक्सेना, क्रिकेटपटू यांचा जन्म. 20 सप्टेंबर 1946 मार्कंडेय काटजू, भारतीय वकील आणि न्यायमूर्ती यांचा जन्म. 20 सप्टेंबर 1949 महेश भट, चित्रपट दिग्दर्शक यांचा जन्म. 20 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 20 सप्टेंबर 1810 मीर तगी मीर, उर्दू शाहीर यांचे निधन. 20 सप्टेंबर 1915 गुलाबराव महाराज, विदर्भातील सत्पुरुष यांचे महानिर्वाण. तर त्यांचा जन्म 6 जुलै 1881. 20 सप्टेंबर 1928 नारायण गुरु, केरळमधील समाजसुधारक यांचे निधन.
20 सप्टेंबर 1933. ॲनी बेझंट, विख्यात थिओसॉफिस्ट आणि भारतीय राजकारण, धर्म, शिक्षण व समाजसुधारक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 ऑक्टोबर 1847. 20 सप्टेंबर 1979. लुडविक स्क्वॅबोदा, चेकोस्लोव्हाकियाचे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. 20 सप्टेंबर 1996. दगडू maruti पवार, कवी, कथाकार, समीक्षक, विचारवंत यांचे निधन. 20 सप्टेंबर 1997. कल्याण कुमार गांगुली, चित्रपट अभिनेते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 9 जानेवारी 1926. 20 सप्टेंबर 2015. जगमोहन दालमिया, भारतीय उद्योजक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 30 मे 1940. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या चॅनलवरील असेच नवनवीन माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद.